आज आपण बनवणार आहोत dhaba style अख्खा मसूर. मसूर स्वच्छ धुवून घेऊन आपण चार ते पाच तास पाण्यात भिजत घालणार आहोत. त्यानंतर त्यातील पाणी निथळून घेऊन आपण मग मसूर शिजायला ठेवणार आहोत. त्यासाठी आपल्याला सात ते आठ कांदे लागत आहेत, ते बारीक चिरून घेऊन आपण मसूरमध्ये घालणार आहोत. एक वाटी तेल घेतलेलं आहे, यासाठी तेलाचा भरपूर वापर करायला लाग लागेल. त्यात आता आपण फोडणी करणार आहोत. त्यात एक चमचा जिरं आणि सात ते आठ आपण बारीक चिरून घेतलेले कांदे आपण घालणार आहोत. आता कांदा आपण भरपूर प्रमाणात घातलेला आहे. कांदा आता चांगला मऊसर होईपर्यंत आणि लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हिंग घालूया. कांदा लवकर परतण्यासाठी त्यात थोडं मीठ घालूया. पाच ते सात मिनिटानंतर आपला कांदा परतून झालेला आहे. त्यात आपण आता एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घालणार आहोत, तो म्हणजे दोन पिंच असा खायचा सोडा घालणार आहोत. सोडा घातल्यामुळे आपले मसूर छान शिजून आणि फुगून येणार आहे, म्हणून आपण त्यात सोडा घालायचा आहे. आता आपण त्यात एक ते दीड चमचा लाल तिखट घालणार आहोत. सर्व एकत्र करून व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यात आपण आता भिजवलेले मसूर घालूया. आता मसूर घालून आपल्याला तेलावरच त्यांना परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला मसूर तेलात परतायचा आहे. आता आपला मसूर दोन तीन मिनिटासाठी परतून झालेला आहे. आपण आता त्यावर थोडं मीठ घालूया आणि आपण आता एक ताटाचं झाकण ठेवणार आहोत. त्या ताटात आपण आता पाणी ठेवून गरम करण्यासाठी टाकणार आहोत. तेच पाणी आपल्याला मसूरमध्ये शिजण्यासाठी घालायचं आहे आणि आपल्याला गॅस मंद करायचा आहे. आपलं पाणी तापलेलं आहे आणि मसूरही आपण आता फिरवून घेऊन बघूया आणि त्यात पाणी ओतून घेऊया. आता पुन्हा ताटावर पाणी घालणार आहोत. गॅस मंद करून आता आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी मसूर शिजवून घ्यायचा आहे.
आता आपला मसूर शिजलेला आहे. आपण मॅश करून घेणार आहोत चमच्याच्या सहाय्याने. आता आपला मसूर अख्खाही राहिलेला आहे आणि परफेक्ट शिजलेला आहे. आता त्यासाठी आपण फोडणी तयार, त्यासाठी आपल्याला एक वाटी तेल घेणार आहोत. तेल पॅनमध्ये घालून आता गरम करूया. त्यात आपण आता एक चमचा जिरं घालूया. दहा ते बारा लसूण ठेचलेला लसूण पाकळ्या घालूया. व्यवस्थित लालसर रंगावर आपण परतून घेणार आहे. आता ठेचून घेतलेलं आलं घालूया. अर्धा चमचा हिंग घालूया. आता आपण दोन कांदे बाजूला काढून ठेवलेले होते, त्यात ते दोन कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता आपण फोडणीत घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घालूया. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊन आपण आता त्यात एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. एक चवीनुसार मीठ घालूया. आता सात आठ कढीपत्त्याची पानं घालूया. थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून आता आपली फोडणी तयार झालेली आहे. गॅसवर ठेवून त्यात ही फोडणी ओतून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण त्याला दोन तीन मिनिटांसाठी शिजवून घेणार. थोडी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता आपला dhaba style अख्खा मसूर तयार झालेला आहे.